अचानक काकींच्या घरी.
अचानक कसलं तर ठरवून आलाय तुम्ही बापू दोघ, सांगितलं सुद्धा नाही यायचे तुम्ही.
नाही, पण आम्हाला अचानकच यायचं होतं. तुम्ही झोपलाय का काम करताय बघायला.
अगं खजूर सोलत होतो, खजूर सोलून झाली आणि हिच्याच मोबाईलचा घोटाळा झालाय असं नाही, माझा बघायचा का तुम्हाला मैत्रिणींना?
हा हा.
काय नाही काय नाही, आज झालंय म्हणून उड्या मारती. माझा फोन नाही.
पण दीदीने फोडला का तुम्ही फोडला?
नाही.
दीदी का ग फोडला मोबाईल?
हो का मैत्रिणी,
काय नाही फोडला, ते आपोआप निघलं, त्याचा ग्लू निघलाय, ती चिटकवलं
हम्म.
हो
की होतोय.
दीदी मला चांगली कॉपी करून आण, आता पावसाचा टायमिंग झाला, जायचंय आम्हाला.
त्याने केली की हो मोबाईल
नको त्यांनी तसलं फिरवून केलंय, मला नको ती.
अगं मशीन मध्ये केली त्याने. अगं ल्यात माग तांगली,
नको मला मशीन मधली नको मला, तुम्हीच प्या तसली.
तुला सांगितलेलं कळतं का नाही?
तो असा कवर फिरवत होता
आणि लय भारी साडी अगं,
लांबनं दाखवतो
घडीत मग. ए मागच्या कॅमेरा दाखव गं सगळं,
बा.
दाव सगळं दाव.
बघू दे एकदा. आम्ही आलोय आता.
छान आहे तशी साडी.
तुम्ही म्हणता कसं काय आलो, तर आमची बहीण आजारी होती त्याच्यामुळे आलो होतो, पण तिचा नाही व्हिडिओ काढला आजारी असल्यामुळं.
गाडी.
मी पण गेलते भेटायला.
हम्म.
हा म्हणलं उगाच असं काढलंय तिथं ते सगळं इकडून ऑपरेशन केलेलं आहे ना.
नाही नाही.
थायरॉइडचं ऑपरेशन केलंय तिचं.
हम्म
संगीता बाई आहेत ना, ही जी थोरली चुलती त्यांची मुलगी, मी पण गेलते भेटायला.
हम्म. म्हणून म्हणून तिचा व्हिडिओ नाही काढला. तर तुम्ही म्हणता परवाच गेला ना आज कसं काय इकडं, ती आजारी असल्यामुळे आलो. चालू होतं.
बापून रेशमा आल्या इथं.
हा बापू मला म्हणलं जायचोय मी जायचोय, मग बापू जायच्यात म्हणलं.
हम्म. मग आता कोण आणायचं हो? परत फिरून म्हणते ती आम्ही नाही होय कापड धुवीत नाही नेलं. मग तिथे येते फिरून.
हा ना.
अगं व्यथा
वय ते कोणी पण बी आणणार कशी बी.
पण होय बापूंची,
आणि परत म्हणतात कुचक बोलतो. आता काय कुचक हो?
पण बापूंची व्यथा बापू युट्यूब वर तरी मांडू शकतात इथं.
काय सांगू.
जो चांगला आहे ना त्याला बेकारच म्हणते ती कुणी बी.
हो आहो तसंच आहे बापू, खऱ्याच्या दुनियात नाही राहिल्या.
नाही राहिल्या लबाड नाही हा.
आणि खरं असेल ती जगत नाही, तर बेकार
हा.
पडदा खाली घे ग.
असेल ती जगतोय आणि ती मरते चांगला असेल.
आणि परत खुलासा कराय घरी येते ती माझ्याकडं की यायला कसं
ते ते ते
तो ती दोरीवड.
चाललंय बरं बापू, कसं चाललंय? अरे मी म्हणलं चांगलंय आणि काय कसं चाललंय?
येत आहे टिपक.
हा.
कसं चांगलंय बापू.
धुणं भिजं नाही खाट होते.
बापू तुम्ही लय सुखी या.
नाही, सुखी या सगळ्याच्या आशीर्वादाने हो. मजेत
ती
आमच्या बापू
चाललंय.
थोडं खाली घे म्हणजे बंद होईल. ती चमकते ना, ती व्हिडिओ ही होते.
आमच्या बापूंचं लय सुखी काम आहे.
हा.
बाळा तो लय घेतलं वरती ग, खाली ग, वरती घे.
ती चमकते ना त्याच्यामुळं घरीच बंद राहू दे रे. हं. ते तुम्ही दिसा ना नीट त्याच्यामुळं.
काय गणेश
अगं बाय कॉपी बरं एवढी एक एक
असू द्या, कसं असेल तसं.
हा, जसं
तुझ्यासाठी त्यांनी एवढी स्पेशल कॉपी केली तू प्यायला.
अयो अरे साईजला आहे.
अरे
पी
हे गणेश, तूच पी, मी करते तिला दुसरी.
तुझी कॉफी
पी सांग, पी सगळी पी,
अगं ग ग अगं ग ग ग.
तुझ्यासाठी केली ग त्यांनी.
पी तू पण बघ. कर अण्णा चहा पेत नाही, कॉफी आणली होती. चहा कवा पेत नाही, कवा पण नाही, नाही, भांडी धुवून ठेवतो.
ती साडी.
आजच घातली या. शिवाय टाकलं किती दिवस झालं दिवाळीपासून चुकलीने ब्लाऊज शिवलं ना.
मैत्रीण तिकडे आल्या दिवाळीला एकदा नेसल फक्त एक 10 मिनिटं नेसली तरी बस.
ब्लाऊज ही घातली म्हणलं चला बघा कशी दिसती तरी.
छान दिसते.
तरी वड पौर्णिमे दिवशी घालायची होती पण मग आता काय हो, कसा बसला की हो का.
आजारी पडली का फिरून आल्यावर? आमच्यातली बी सगळे आजारी होते. माझं तर काल तोंड सुजलं होतं.
मी 2 दिवस झालं गोळ्या खाते. आता कुणाला सांगायचं फिरायचं गेलतो दुखतंय पण म्हणायचं कोणाला? आपलं गोळ्या खायच्या. काल इरबळ सांडून घातलं 3.5 किलो.
आणि आम्ही घरी स्वयंपाक वगैरे म्हणजे इथून मटेरियल वगैरे नेऊन खाल्ल्यामुळे आपला काही किती खर्च झाला सांगू सगळ्याला?
हा, मला वाटतं सगळं 5,500 का 5.
5280, 5280 एक एक जणाचा खर्च आला.
हा
एक फॅमिलीचं म्हण.
एका फॅमिलीचा खर्च 5280 असा आला.
हा, एका फॅमिलीचा 5,000 धरून चालायचं.
1600 कितीतरी एक एक जणाला आले फक्त वाटून 3 दिवसाचे.
आणि रुमांचं 1300 1300 सेपरेट झालं.
ते वेगळं, ते त्याचं काय तेव्हा.
हो.
हा, ते आपापलं म्हणजे ते भरलं, पण हे 5-5 हजार धरायचं म्हणजे.
हम्म. हम्म.
पण असं आता हे मला वाटतं एक 6 महिन्याला तरी असं जावं दिवाळीत.
<laughs> छान वाटतंय ना?
आता नाही, खरंच जावं पाहिजे. काम करायचं आणि तेवढं हे पण करायचं. आपल्याला कोणी म्हणणार आहे का तुम्ही लय काम करताय म्हणून चला?
नाही.
त्याच्यामुळे आपण आपल्या स्वतःच करून घेतो.
हां.
आणि गाड्या घेऊन जाण्यापेक्षा आपल्या ना कसं राहतं, आपण आपल्या गाड्या घेऊन गेलं का नाही की गाडी चालवणारा दमतो.
दमतो हा.
आणि असं भाड्याने गाड्या नेल्या का नाही की मग कसं
पडशील पोरा.
म्हणजे भाड्याने पण सगळ्या फोर व्हीलर असं नाही, छोटी बस असेल ना
हम्म.
बस.
तरी एन्जॉय होतं चांगलं.
हम्म.
चलो बाय
त्याच्यामुळं हा असू द्या. तर हा व्हिडिओ इथं संपवतो. छोटासा काढून टाकलाय आता. बाय सगळ्यांना.
Bye bye.